स्वराजांचे सहसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार करतो राज्यमंत्री पभार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवित करतो आणि आज संविधान उद्देशिका पाचश्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी कर। गा लाभलेले

श्री गांधी अश्वनी काबळेजी डॉक्टर माधुरी सोडेंद्र सारिशंकर बोस डॉक्टर डॉक्टर सुभाष थोडावार डॉक्टर नितीन राऊत डॉक्टर कवाडे सर डॉक्टर विकास महाले सर श्री अनिरुद्ध सोडे श्री प्रकाश चजीव मीडा डॉक्टर पूरा मिश्रा डॉक्टर समय बचूर उपस्थित न्याय न्यायमूर्ति उपस्थित सामान्य कुल सर्वविद्याल प्राध्यापक नागरिक सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या आणि या आपल्या महाविद्यालयामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि आम्हाला सर्वांना या गोष्टीचा अभिमान आहे सर्वांना आपले वाटणार असे आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारी या गोष्टीचा देखील अतिशय मनापासून आनंद आहे की ज्या महाविद्यालयामध्ये भारतीय संविधानाचे धडे आम्हाला मिळाले संवैधानिक मूल्य आमच्या कृतीमध्ये ज्या महाविद्यालयामुळे रुसले त्याच महाविद्यालयामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा संविधान प्रस्तावित पाठ किंवा संविधान उद्देशिका या ठिकाणी तयार झाला अतिशय सुंदर अशी भारतरत्न बाबा बाबासाहेब आंबेडकरांची कृती किती या ठिकाणी तयार झाली आणि त्याच्या उखाडता करता माननीय सर न्याय सोडणे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामुळे शाळा विद्यापीठाचं आपल्या विधी महाविद्यालयाचा आणि विशेषता

भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक मूल्य आणि शाश्वत भारतीय मूल्य यांची अतिशय उत्तम सांगड घात या ठिकाणी समतेच आणि न्यायाचं राज्य स्थापन होईल सर्वांना संधीचा समान अधिकार असेल आणि कुठेही डिस्क्रिमिनेशन होणार नाही अशा प्रकारचं संविधान हे भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं आणि हे संविधान कितीही मोठं तरी त्याचा या संविधानाच्या मध्ये उद्देशिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि या उद्देशिकेने जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर देश आणि समाज चालला पाहिजे याकरता एक प्रकारे

आमचे जे विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत संविधानाची उद्देशिका केली पाहिजे मी आमचे पालकमंत्री बावनबाई साहेबांचं सा अभिनंदन करेन त्यांनी नागपूर जिल्ह्यामध्ये अत्यंत धडाडीने हा कार्यक्रम राबवला आणि त्या माध्यमातन आता जवळपास ऐंशी टक्के घरांपर्यंत आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातन ही उद्देशिका पोहोचवू शकलो आणि पूर्ण प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आपला तो प्रयत्न आहे कारण या देशामध्ये आपलं संविधान आणि या संविधानाच्या उद्देशिकेत असलेली मूल्य ही जर आपण स्वीकारली तर या देशातले नव्वद टक्के प्रश्न हे नेहमी करता सुटतील आणि म्हणूनच या उद्देशिकेचं आणि या संविधानाचं महत्व हे अनन्य साधारण अशा प्रकारचं आहे आज भारतामध्ये लोकशाही आहे कारण आमच्या संविधानाने लोकशाहीची रचना इतकी सुंदर केलेली आहे की ज्यामुळे प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य तुम्हाला असं समजण्याचं कारण नाही की माझी गळशिपी होते आणि तुम्हाची गळशिपी झाली तर त्याकरता देखील इतकी सुंदर व्यवस्था आपल्या न्यायालयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आली आहे आपल्या मूलभूत अधिकाऱ्यांच्या माध्यमात की प्रत्येकाला न्याय हा या ठिकाणी आज संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर भारत जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनू शकला याच कारण काय हे ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजीना विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की याच्या पाठीमागे सगळ्यात मोठी असेल तर भारत इथपर्यंत पोहोचलेला आहे म्हणून मला असं वाटतं की या संविधानाची उद्देशिका की आपल्या महाविद्यालयात या ठिकाणी असणं अत्यंत महत्वाचं पार असणं आणि त्याची न्यूरज असणं की देखील मला असं वाटतं अतिशय उत्तम अशा प्रकारची गोष्ट आहे मगाशी शिरसाट साहेबांनी अर्धसत्य सांगितलं मी असं म्हणालो की होय आपल्याला आता हे पाडायचं आहे पण शिरसाट साहेब अर्धसमध्ये आपल्याला पाडायचं नाहीये आपल्याला या आमच्या कधी महाविद्यालयाची नवीन इमारत तयार करायची आपण जिथे बसलो होतो सामरे साहेब आम्ही सगळे त्याच क्लासमध्ये शिकलेलं त्यामुळे त्या वर्गाशी आमच्या खूप भावना जुडलेल्या आहेत या

त्या जर मी सांगायला लागलो तर दोन तासाचा आहे पिरियड त्याच्यामुळे पण या चांगल्या कार्यक्रमामध्ये माननीय गवई साहेबांचे लोक आम्हालाही उपस्थित राहता आलं याबद्दल मी खरोखर समाधान व्यक्त करतो आणि आश्वस्त करू इच्छितो मी असेल भाऊनगर साहेब असतील शिषाट साहेब साहेब असतील आशिष जयस्वाल जे असतील आम्ही सगळे खडकरी साहेब असतील आपण याचं जे स्वप्न पाहिलेलं आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि भविष्यातही ते उत्तमच राहिलं पाहिजे या दृष्टीने आवश्यक त्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे या ठिकाणी करून हा विश्वास आपल्याला देतो आणि माझं मला समजवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र